आपल्या वस्तू लोकांना नाही द्यायची म्हणते कोणाला. हां हां.
लोकांच्या घ्यायच्या.
असं नाही करू पिल्लू. नाही नाही
तर शॉ फायनली आपल्याला paricha ड्रेस भेटलेला आहे एका शॉपमध्ये, तुम्हाला दिसत असेल. तर हा ड्रेस आपल्याला फायनल करायचा आहे, पण हा आहे छोटा. आता यांच्याकडे मोठा आहे का नाही ते पण आपण बघूया. चला. काहून भोंगात आणती Pari, काहून भोंगात आणायली तू?
नाही नाही घेत, नाही घेत.
कशामुळे भोंगात आणायली तू सांग बरं मला. हा
हे पप्पा पसारा मित्रांनो, हे पप्पा पसारा बाईचा आमच्या. हे पा
नाही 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 बाई. हा मा बाईच्या बाळाला खाली टाकलं. बाई बाई बाई.
बरं, पू कुठे पू आपला, पू कुठे पू? हां, आणि सशा कुठे? सशा, सशाला चांगलं घासा लागतो बाबा, लय का खराब झाला आमचा सशा.
हा हा हा.
रडू नये बाळा, रडू नाही.
लालू नाही, लालू नाही, लालू नाही.
बरं, बड्डे कोणाचा आहे?
माझा माझा
बड्डे कोणाचा सांग मला. कोणाचा बड्डे? paricha आहे का?
हा हो.
आदूचा आहे, आदूचा
बस. एवढ्या अडचणीत कसं काय बसू राहिली तू? पडली नाही, पडली नाही. हाय हाय, दोन्ही आहे. धर. हा, तू तू पडशील त्यांच्या नादात. हा हा हा, बसा बसा बसा. हा बसा बसा बाई व बसा. हा धर धर.
फुलं आंघोळ घालती का Pari तू कधी?
आत्ता
आता लोशन ते तर लावलं आम्ही.
फुला
मग
अवघड आहे बाबा.
हाताला पायाला.
तर चला, आज आपल्याला साहित्य वगैरे सगळं काय आणायचं आहे, काय जे असेल ते साहित्य आपल्याला डोनेशन करण्यासाठी आणायचं आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळं काही बघायला भेटणार आहे, आपण काय काय आणणार आहोत काय काय नाही. तर आई मनीषा येणार आहे की नाही?
ते म्हणे भाऊ गाडी झाडन.
भाऊ कशाला गाडी आणा,
मग राहू दे, लेकर घेऊन कशी येऊ म्हणे मी.
नवऱ्याला घेऊन येऊ सोबत.
नवरा वावरात जाते.
एक दोन दिवस काढा सुट्टी म्हणा.
नाही म्हणते.
तुझी मम्मी येणार आहे का गं?
नाही नाही, त्यांच्या घरी दुखणंच चालू आहे.
कोमलच्या घरच्यांचं दुखायला लागले बाबा, त्यामुळे कोमलची आई काही येणार नाही.
येणार.
कोमलची बहीण आली ती, असं तिचं म्हणणं आहे. कोमल, तुझी आजी येणार आहे का?
माझ्या <laughs> परिचय.
सॉरी, parichi आजी. सर तुझी बी आजी ना ग बाई?
हा आजी, ते आजी वय.
मग parichi आजी वेगळी आणि तुझी आजी वेगळी.
हा ते माहिती.
हां, आमची आजी पण येणार आहे बाबा, आता एक दोन दिवसात येईल. एक दोन दिवसात म्हणजे आज किंवा उद्या येईल. आज येते काय?
पंचवीसला
म्हणजे रविवारी आदल्या दिवशी वाढदिवसाच्या.
पंचवीसच आहे ना आज? आजच आहे पंचवीस.
नाही तेवीस आहे आज.
तेवीस.
ओके, तेवीस आहे का? ठीक आहे.
बघा ही पोरगी काय करते माहिती का, दररोज असं पसारा घालून ठेवते इथं. आणि आता हे बघा, ही जी आता नाही का आम्ही एक ऑइलची बॉटल आणली होती, ती तुम्हाला काही दाखवत नाही मी सध्या. ही पोरीला कळत नाही का कसं राहावं काय राहावं. हा तू हिला काहून सांगत नाही काही?
ते ऐकते का?
कशी ऐकत नाही? हा काय ग, चल उठ, चल उठ लवकर, चल. हसायचं नाही, हसायचं नाही,
नाही बाप्पा, अंगात दूध आलं. नाही बाप्पा, झोपू द्या.
हसायचं नाही बोललो मी तुला. हा?
दोरा तोडायचा आहे.
चला उठा, उठा लवकर, चला चलो रस्ता नापो तुम्हाला, चलो चलो जल्दी रस्ता नापो.
नाही, माझं घर आहे.
आपल्याला paricha birthday करायचा नाही कोमल, हा
नाही
बाई औषध पाजायला चार्जरचं
नाही करायचं, बड्डे नाही करायचं.
वाटेल ना गरम.
काय
नाही करायचं.
नाही नाही, paricha birthday नाही करायचा आपल्याला.
बाई, राग आला गं.
मी करत.
केक बी नाही आणायचा आपल्याला, केक बी नाही आणायचा.
आम्ही आणू.
नाही Pari, केक नाही पाहिजे बाळा?
आणायचा.
बाई पाहिलं कळलं
आणायचा.
काहीच बोलणार नाही ती.
हो तिला, कळलं बा.
हां काहीच नाही बोलणार. paricha birthday नाही करायचा आपल्याला,
काऊन म्हणा, काऊन काऊन म्हणा, काऊन.
नाही करायचा, नाही करायचा बड्डे.
आई करणार म्हणा, आई.
हां आईचं मी आईला बी नाही करू देत मी. नाही करायचं paricha birthday आता, काहीच नाही आणायचं. केक बी नाही आणायचा, paricha गिफ्ट बी नाही आणायचं, सायकल बी नाही आणायची, काहीच नाही आणायचं.
कसं काय कळलं?
हम्म, कसं काय म्हणजे काय लहान राहिली का आता? काहीच नाही आणायचं तिला, सायकल बी नाही आणायची, नाही आणायची
आणायची.
पान तिकडं तोंड केलं रे.
नाही. दादा ती गाडी, दादा ती गाडी नेऊन
आणायची. आणायची.
आणली गाडी आणली.
द्या, दादा ती गाडी नेऊन द्या वापस, वापस नेऊन द्या.
आणायची. काऊन म्हणा, काऊन.
द्या द्या ही तुला द्या, जा ही खुर्ची बी देऊन टाका ही तुला, जा. हां खुर्ची
खुर्चडी नाही.
द्या द्या द्या, आणि गाडी बी देऊन टाका जरा.
रुदुल देऊ ती गाडी.
हां जा ऋतू घेऊन जाय.
नाही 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 नाही
आपल्या वस्तू लोकांना नाही द्यायची म्हणते कोणाला. हां हां
लोकांच्या घ्यायच्या.
असं नाही करू पिल्लू. नाही नाही देणार ना.
तर सॉरी म्हण, सॉरी म्हण पप्पाला, चल लवकर, चल पप्पाला सॉरी म्हण लवकर मग.
नाही.
हां
दम दम.
झोप झोप, ओला झोप म्हणते ना.
तर इथं फायनली आपल्याला paricha ड्रेस भेटलेला आहे. हे बघा, हा ड्रेस आपण घेतलेला आहे आपला बॉटल ग्रीन कलरचा आणि वरती ब्लॅक कलरचं. एक शेवटचं एक दुकान होतं आणि तो पण छोटा होय थोडा ड्रेस. आता तो Pari ला ट्राय करून बघूया, तो जर आला तर चांगला आहे, पण नाही आला तर परत प्रॉब्लेम होणार ड्रेसचा. तर मग काहीतरी अडचण आली तर बघूया. आता आता हा ड्रेस घेऊन आपण सरळ डिस्ट्रीब्युशनसाठी साहित्य आणण्यासाठी आलेलो आहे. तर इथं आपण थोडेफार साहित्य घेतलेलं आहे. पुढे तसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे तुम्हाला काय काय आपण इथून परचेस केलेलं आहे. तर होईपर्यंत स्टुडंट कमी आहेत, त्यामुळे आपण क्वालिटीचं सामान सगळं घेतलेलं आहे. म्हटलं चला थोडं, कारण की स्टुडंट कमी असले म्हटलं तर क्वालिटीज देऊया थोडं, नाही का.
आणि स्टुडंट जास्त असले असते तर आपण क्वांटिटी पण वाढवली असती आणि क्वालिटी पण थोडीफार बेटर केली असती. पण इथं आपण रजिस्टर वगैरे चार पाच प्रकारचे बघितलेत, बेस्ट क्वालिटीचे जे आहे ते घेतलेत. आणि एका विद्यार्थ्याला प्रत्येकी आपण पाच पाच रजिस्टर असे देणार आहोत, त्यामुळे आपण दहा डझन रजिस्टर घेतलेत. रजिस्टर म्हणजेच नोटबुक. आणि नंतर राहिला प्रश्न पेन वगैरे किंवा ड्रॉइंग बुक वगैरे, ते सगळं काही घेतलेलं आहे नवीन ॲडिशनल. आणि ते ॲट ए टाईम आपण वाढवलेलं आहे, म्हणजे तिथं गेल्यानंतर सुचलं आहे बाबा की हे आपण घेऊ शकतो. आता यांना पॅक करून द्यायचं का तसं द्यायचं अजून विचार पडलेला आहे थोडा, तर चला बोललो आता. तर असं कसं इथून आपण थोडंफार साहित्य घेतलं आहे. तर तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला जसं की त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की रविभाईची एक संस्था आहे अविरत सेवा फाउंडेशन, तर त्यांच्या थ्रू आपण हे सगळं डोनेट करत आहोत. तर त्यांना पण सोबत आणलेलं आहे, तर त्यांना पे वगैरे केलं इथे, कारण की मी त्यांना डोनेशन दिलं आहे थोडं, त्यातून हे सगळं होतं आहे. बाकी अजून सामान आणायचं आहे थोडं, ब-, परत पाहुणे देखील येणार आहेत. काय नियोजन आहे काय नाही सगळं काही तुम्हाला व्हिडिओच्या थ्रू दाखवणार आहे. थोडे व्हिडिओज टायमावर येत नाही आहे, त्यामुळं थोडं सांभाळून घ्या माझ्या हिशोबाने तरी, कारण की व्हिडिओला थोडं जरा लेट होतं आहे. कधी दोन वाजता येतो, कधी सात वाजता येतो, कधी पाच वाजता येतो आहे. मी एक टाईम फिक्स करण्याचा प्रयत्न करतो, खूप प्रयत्न करतो, पण ते काही सध्या फॉलो होत नाही आहे. पण करेल पुढं चालून. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याकडं आपल्याला ताईकडे जायचं आहे, ताईला आणायला, तर तो देखील मी शेअर करेल तुमच्यासोबत. आणि आता इथून आपल्याला घरी पण जायचं आहे, तर चला म्हटलं इथून थोडंफार थोडंफार साहित्य घेऊन जाऊया. तर तुम्हाला दाखवतो मी इथून आपण किती नोटबुक घेतलेले आहे. तर तर बघा यांना आपल्याला दोन तीन प्रकारचे नोटबुक दाखवलेले आहे, त्यामधून हे दहा डझन आपण नोटबुक घेतलेत. आणि यांच्या बाजूचे एक दुकान आहे, तिथून बाकी साहित्य घेतलं आहे. तर चला ते पण तुम्हाला दाखवतो काय काय घेतलं आहे तिथून. आणि बाकी दुकानात तर मी सगळं ओपन करून तुम्हाला दाखवलेलंच आहे. आणि दुकानात जवळपास हा व्हिडिओ मी ॲट ए टाईम शूट करतोय. जर की तुम्ही हा व्हिडिओ पाच वाजता बघत असाल तर मी हा साडेचार वाजता शूट करून तुम्हाला टाकतोय, म्हणजे खूप दैन चालू आहे सध्या व्हिडिओ शूटसाठी, पण थोडं सांभाळून घ्या. ते साहित्य सगळं साहित्य इथून घेतलेलं आहे बेस्ट क्वालिटीचं. पेन वगैरे पण घेतलेत, म्हटलं चला कलरफुल पेन घेऊया थोडेफार. आणि हे बंचेस वगैरे घेतलेत, याच्यामध्ये सगळं साहित्य आहे. कॉम्पस पण घेतलेले आहेत. कॉम्पस तुम्हाला आता ज्या दिवशी पॅक करेल त्याच दिवशी मी शेअर करेल. आणि कलर खडूसुद्धा घेतलेले आहेत. तर चला डायरेक्टली दुकानावर जाऊया आणि सगळं काही तुम्हाला सविस्तर बोलतो मी, काय चला. तर आपण तुम्ही तर तुम्हाला तो व्हिडिओमध्ये दाखवलंच मी आपण काय काय ऑर्डर केलेले आहे आणि त्यामधले थोडंफार सामान राहिलेलं आहे. तर हे ॲडिशनल आपण सामान मागवलेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे तिथं गेल्यानंतर ऑन the spot आपण थोडंफार सामान एक्स्ट्रा घेतलेलं आहे मुलांसाठी. हे बघा, एक ड्रॉइंगचं एक हे घेतलेलं आहे, ज्यामध्ये एक ड्रॉइंग आहे आणि एकीकडून तुम्हाला कलर करायचा आहे असं काही दिलेलं आहे बघा वरती. तर ही एक बुक घेतलेली आहे आपण. बुक प्रत्येकी विद्यार्थ्यांना एक एक अशी बुक देणार आहोत. तर याचे दोन पॅकेट घेतलेले, म्हणजे चोवीस विद्यार्थ्यांची संख्याच वीस आहे, म्हणून आपण लिमिटेड घेतलंय, पण चांगलं घेतलंय सगळं, जेणेकरून त्यांना जास्त प्रोव्हाइड झालं पाहिजे. आणि ही एक किट घेतलेली आहे, ज्यामध्ये पेन्सिल, शॉर्पनर, स्केल आणि खोडरबर आणि हे सगळं किट आहे. हे अशा किट्स घेतलेल्या आहे. सोबत बाकी तुम्हाला अजून दाखवतो मी.
बाकी आता ते कलरचं बुक घेतलंय म्हटलं तर कलर्स पण हवेत ना, तर कलर्स पण घेतलेले आहेत. हे खडूचे कलर्स आहेत. त्याचसोबत अजून आपण कॉम्पास देखील घेतलेला आहे आणि पेन देखील घेतले आहेत. पेन पण दाखवून देतो तुम्हाला, हे बघा. राहिला प्रश्न खाऊचा, तर खाऊसाठी संध्याकाळी कोमल आणि मी जाणार आहे, तर त्यावेळेस खाऊ वगैरे घेऊन येणार आहे. सध्या तरी एवढं सामान आपण आणलेलं आहे. आणि इकडे रजिस्टर्स आणलेत, एका विद्यार्थ्याला पाच पाच रजिस्टर आपण देणार आहोत. तर हे आपण जवळपास दहा डझन आणलेत. आणि हे आता डिस्ट्रीब्युशनसाठी आम्हाला एका बंच तयार करायचा आहे. तर तो बंच आता कसा तयार करावा, कारण की त्याच्यासाठी आम्हाला कॅरी बॅग्स नाही आहे, तर त्याचा काहीतरी नियोजन लावतो आता आम्ही आणि हे तयार करतो. तर एवढं सगळं घेतलं. आता तुम्ही प्रश्न विचाराल परत एकदा, कारण की प्रत्येकच व्हिडिओ प्रत्येकाजवळ जातो असं नाही, काही काही नवीन ऑडियन्ससुद्धा असतात. तर त्यांना सांगतोय आम्ही जे डोनेशन करतोय ते का दाखवतोय, कारण की माझ्यामुळे अजून चार लोक इन्स्पिर इन्स्पायर झाले पाहिजे आणि ते त्यांनासुद्धा डोनेशन द्यायला पाहिजे, हाच माझा हेतू आहे. बाकी मला दाखवण्याचा काही उद्देश नाही आहे. आणि राहिला प्रश्न फळांचा, तर फळं आपण नाही देणार आहोत. फळांच्या जागी आपण कमेंट्समध्ये विचारलं होतं की तुम्ही सांगा आम्हाला लहान मुलांना काय द्यायला पाहिजे, तर त्यांना आपण चिवडा वगैरे जे काय आहे ते पॅकेट करून देणार आहोत. तर ते पण आणायला संध्याकाळी जाणार आहोत. बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. सोबत या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही एक रेड कलरचा हर्ट पाठवा, जेणेकरून मला कळेल की तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला आणि माझ्यासोबत कनेक्टेड आहात. तर रेड कलरचा हर्ट पाठवायला विसरू नका. तर चला आता मी जातो ऑफलाईन, कारण की ऑलरेडी व्हिडिओ यायला तुम्हाला पाच वाजले असतील. तर ठीक आहे, चला सगळ्यांना बाय बाय आणि काळजी घ्या. बाय.